WWE फ्रीस्टाईल रेसलिंग बघणारे मराठमोळे देशातील इतर भागातील लोकांच्या तुलनेत कमी असले तरी आपल्याकडेही ज्यांना हे पाहण्याचा छंद असतो तो क्रिकेटइतकाच एक्स्ट्रीम असू शकतो. अशाच WWE फॅन्ससाठी धक्कादायक बातमी आहे. 1 एप्रिलपासून WWEचे प्रसारण यापुढे सोनी नेटवर्कऐवजी नेटफ्लिक्स OTTवर होणार आहे. WWE म्हणजेच वर्ल्ड रेसलिंग एंटरटेनमेंट भारतात गेल्या 2 दशकांपासून अधिक काळ सोनी पिक्चर्स नेटवर्क इंडियाद्वारे प्रसारित होत होते. सोनी स्पोर्ट्स नेटवर्कचे TV channels आणि सोनी लिव्ह या OTT प्लॅटफॉर्मवर भारतीय फॅन्स गेल्या तब्बल 23 वर्षांपासून WWEचे रॉ, स्मॅकडाऊन, NXT आणि प्रीमियम लाईव्ह इव्हेंट्स पाहत होते. 2020मध्ये सोनीने WWE सोबत त्यांचा करार 5 वर्षासाठी नूतनीकरण केला होता. या कराराची मुदत दिनांक 31 मार्च 2025 रोजी संपली. त्यानंतर सोनी स्पोर्ट्स नेटवर्क आणि सोनी लिव्हवरील WWEचा कंटेंट पूर्णपणे काढून टाकला आहे. आता WWEचे नवीन घर असेल नेटफ्लिक्स OTT. अर्थातच भारतात यापुढे WWE TV चॅनलवर दिसणार नाही. हे प्रसारण यापुढे फक्त नेटफ्लिक्स या OTTवरच होईल. WWEची मूळ कंपनी असलेल्या TKO group होल्डिंग्जने नेटफ्लिक्ससोबत 10 वर्षांचा $5 बिलियन म्हणजेच अंदाजे भारतीय रुपयात 41,500 कोटी रुपयांचा करार केला आहे. हा करार जागतिक स्तरावर लागू आहे, अर्थातच ज्यामध्ये भारताचाही समावेश आहे. या करारांतर्गत नेटफ्लिक्सवर WWEचे साप्ताहिक शो जसे की रॉ, स्मॅकडाऊन, NXT तसेच रेसलमेनिया, रॉयल रंबलसारखे प्रीमियम लाईव्ह इव्हेंट्स आणि इतर विशेष कार्यक्रम थेट प्रसारित केले जातील. नेटफ्लिक्सने गेल्या काही वर्षात भारताला आपल्या प्राधान्य बाजारपेठांपैकी एक मानले आहे. WWEच्या प्रसारणामुळे नेटफ्लिक्सला भारतातील प्रेक्षकवर्ग वाढवण्याचीही चांगली संधी मिळू शकते. अर्थात आता WWE पाहण्यासाठी चाहत्यांना नेटफ्लिक्सचे सबस्क्रिप्शन घ्यावे लागेल.
ज्याची किमान किंमत 149 रुपये प्रति महिना इतकी आहे. नेटफ्लिक्सच्या उच्च गुणवत्तेच्या स्ट्रीमिंगमुळे पाहण्याचा अनुभव नक्कीच सुधारेल. हा करार केवळ भारतापुरता मर्यादित नाही. अमेरिका, कॅनडा, UK आणि लॅटिन अमेरिकासारख्या बाजारपेठांमध्येही WWEच्या विविध शोजचे प्रसारण 2025पासून नेटफ्लिक्सवरच सुरू झाले आहे. नेटफ्लिक्सच्या प्राधान्य बाजारपेठ असलेल्या भारतात WWE कदाचित एखादा मोठा फ्लॅगशिप इव्हेंट, उदाहरणार्थ रेसलमेनियाही आयोजित करू शकते. अर्थात त्यासाठी काही थोडा वेळ जावा लागेल. WWEचे सोनी नेटवर्कवरून नेटफ्लिक्सवरील हे स्थलांतर भारतीय फॅन्ससाठी एक नवीन युगाची सुरुवात आहे. 1 एप्रिल 2025पासून तुम्ही WWEचे सर्व शो आणि इव्हेंट्स नेटफ्लिक्सवरच पाहू शकता. त्यासाठी तुम्हाला दुसरा पर्याय नसेल. हा बदल WWEचा पोहोच अधिक प्रेक्षकांपर्यंत जाण्यासाठी आणि भारतातील स्ट्रीमिंग संस्कृतीला नवीन दिशा देण्यासाठी उपयुक्त ठरू शकतो.